नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबईतल्या ऐतिहासिक वास्तूंचा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई महानगरपालिका आणि मंत्रालयाच्या इमारतीला तिरंगी अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि मुंबईच्या वैभवात भर घालणाऱ्या या वास्तू हजारो दिव्यांनी उजळून निघाल्या होत्या. तर नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाला सुद्धा तिरंगाच्या रोषणाईनं सजवण्यात आलं. नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाचं प्रवेशद्वार आणि त्या प्रवेशद्वारावरती रांगोळी सुद्धा काढण्यात आली. या इमारतींच्या नयनरम्य दृश्याला काही नागरिकांनी डोळ्यात साठवलं तर काहींनी या आठवणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद केल्यात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल किंवा मुंबई महानगरपालिका मुख्यालय आणि नवी मुंबई महानगरपालिका, संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आहे आणि देशातल्या काही प्रमुख शहरांमध्ये आम्ही आता तुम्हाला घेऊन जाणार आहोत. सुरुवातीला जाऊया दिल्लीमध्ये, तिथे आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आहेत. विनोद, तीनही दलांचं पथसंचलन आज संपूर्ण भारतीयांना बघायला मिळतं, चित्ररथ असतील, काय तयारी सुरू आहे?
नक्कीच श्वेता, कारण प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारी फार महत्त्वाचा दिवस असतो आणि राजपथ इथे पथसंचलनाची तयारी झाली आहे. या ठिकाणी सैन्य दल आपली ताकद इतर देशांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देश विदेशातले प्रमुख पाहुणे या ठिकाणी येतात आणि आपलं भारतीय संस्कृती पाहण्याचं काम करतात आणि भारतीय संस्कृतीमधून त्यांना काय उद्बोधन मिळतं याचंही ते इथे पाहणी करतात. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पथसंचलनावर वेगवेगळ्या सैन्य दलांनी आपले कर्तब आणि कौशल्य दाखवण्याचं काम करतात. दुसरीकडे सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की जी आपली भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीचं पथप्रदर्शन या ठिकाणी होतं आणि या पथसंचलनावर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळे नृत्य सादर केले जाते. त्यामध्ये चित्ररथ असो, डान्स असो किंवा नाटक असो, यासारख्या सर्व गोष्टींची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे. तर सकाळी सकाळीच इथे मोठ्या प्रमाणात लोकांनी रांग लावली आहे. आपण या ठिकाणी आहेत कारण सुरक्षेच्या व्यवस्था कडक बंदोबस्त करत असल्यामुळे सगळ्या लोकांची जी आवाजाही आहे ती 7 वाजेपर्यंत होती आणि त्यानंतर आता सगळं बंद करण्यात आलं आहे. यामुळे असं दिसतं की पथसंचलनाची आणि गणराज्य दिन साजरा, प्रजासत्ताक दिन साजरा करण्याची जी तयारी आहे ती पूर्ण झाली आहे आणि त्याचबरोबर पथसंचलनाची तयारीही पूर्ण झाली आहे. तीनही सैन्य दलाचे आपले अधिकारी पथसंचलनाची तयारी करणार आहे आणि या ठिकाणी त्यांचं आपलं कर्तव्य जे आहे ते दाखवणार आहे.
बिलकुल
त्यानंतर एक वायुदल जे आहेत, वायुदल विमानांनी आपले कर्तव्य दाखवतात. त्यामध्ये फुलांचा वर्षाव होतात, हेलिकॉप्टरचा वर्षाव होतात. या ठिकाणी राष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर देशांचे मान्यवर आणि आपल्या भारतातले जे काही मान्यवर आहेत आणि या ठिकाणी विशेष म्हणजे दक्षिण आफ्रिकाचे जे राष्ट्रपती आहे रामाफोसा या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आले आहेत.
जी
तर या ठिकाणी एक वेगळा संदेश देण्याचं काम, देशभरात शांती निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आणि त्याचबरोबर तीनही जे दलाचे अधिकारी आहेत ते आपले कर्तव्य
बिलकुल, अगदी बरोबर. आणि विनोद, हा सगळा कार्यक्रम आपण थेट आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवणार आहोत. तुर्तास धन्यवाद. मात्र आता आपण जाऊयात मुंबईमध्ये, तिथे आपले प्रतिनिधी सुमित सावंत आहेत. सुमित, आज मुंबईमध्ये कोणकोणत्या ठिकाणी काय काय कार्यक्रम आहेत?
खरं तर मुंबईमध्ये शाळांमध्ये की आस्थापनांमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम तर होणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी स्वतः राज्यपाल येतात ते शिवाजी पार्क, त्या ठिकाणी देखील सगळी तयारी व्यवस्थित चोख झालेली पाहायला मिळते. याच ठिकाणी खरं तर राज्यपाल येणार आहेत आणि राज्यपालांच्या हस्ते 9:15 वाजता ध्वजारोहण होणार आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त त्यामुळेच गेल्या कालपासूनच सगळी
बिलकुल सुमित, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 9:15 ला ज्यावेळेला ध्वजा.
मात्र आता आपण जाऊयात पुण्यामध्ये. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, सगळ्या शाळांमध्ये उत्साह असतो, संपूर्ण देशभर उत्साह आहे प्रजासत्ताक दिनाचा. पुण्यामध्ये काय कार्यक्रम आहेत?
नक्की श्वेता, पुण्यातही मोठा उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. मी आता पोलीस मुख्यालयात आहे आणि या ठिकाणी पोलीस मुख्यालयातील जे कर्मचारी असतील त्यांच्या वतीनं जय्यत तयारी जी आहे ती ध्वजारोहणाची केली जाते. त्याचबरोबर पुण्यातील विविध शाळा असतील, शनिवारवाडा असेल, त्याचबरोबर कात्रज तलाव असेल, या ठिकाणी मोठे ध्वज जे आहेत त्या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे आणि मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी असते. आपण बघितलं तर पोलीस मुख्यालयात 9:15 वाजता पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्याचबरोबर या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामध्ये अनेक पोलीस कर्मचारी असतील त्यांचाही सत्कार जो आहे तो शौर्य पदक देऊन या ठिकाणी अनेक पदकं असतील ते देऊन केला जाणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर मोठी जय्यत तयारी जी आहे ती पुण्यातील पोलीस मुख्यालयात सध्या सुरू आहे. एकंदरीतच या पोलीस मुख्यालयावरती अनेक नागरिक जे आहेत तेही ध्वजारोहण करण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर विविध प्रात्यक्षिक जे आहेत तेही या पोलीस मैदानावरती पुणेकरांना पाहायला मिळणार आहेत. शाळामध्ये विविध उपक्रम जे आहेत ते केले जात आहेत. आपण बघितलं तर पुण्यामध्ये अनेक वेगळे उपक्रम जे आहेत ते शाळांच्या माध्यमातून केले जाते. त्याचबरोबर सामाजिक संदेश देणारे उपक्रम असतील, नाटकं असतील तेही केले जात आहेत. आणि पोलीस मुख्यालयावरती पूर्ण तयारी जी आहे ती सध्या श्वेता जोरदार सुरू आहे आणि 69वा हा प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मोठी तयारी पुण्यात सध्या सुरू आहे.
जी
श्वेता.
अगदी बरोबर. सागर, आपण आता थेट नागपूरमध्ये जाणार आहोत, तिथे आपले प्रतिनिधी सुनील ढगे आहेत. सुनील, नागपुरात काय बरेच कार्यक्रम असतील आज प्रजासत्ताक दिनाचे आणि अर्थात RSS सुद्धा असतील, तर काय कार्यक्रम आहेत सविस्तर सांगा.
जी आहे ती जोरामध्ये आहे आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्साह सुद्धा तेवढाच पाहायला मिळतो आहे. नागपूरमध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. मात्र यामध्ये जर महत्त्वाचं जर म्हटलं तर कस्तुरचंद पार्कवर 9:15 वाजता पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे आणि या ठिकाणी तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रशासनाचे सगळे वरिष्ठ अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सोबतच या ठिकाणी पोलीस दलातील वेगवेगळ्या परेड सुद्धा या ठिकाणी होणार आहे, कल्चरल प्रोग्राम होणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर RSSचं संघ मुख्यालय जे आहे त्या मुख्यालयामध्ये सुद्धा 8 वाजता ध्वजारोहण होणार आहे. त्या ठिकाणी महानगराचे जे सरसंघचालक आहेत ते या ठिकाणी ध्वजारोहण करणार आहे. आणि इतर शहरामध्ये जर आपण बघितलं तर तयारी मोठ्या प्रमाणात आहे. शहरामध्ये कडेकोट असा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये किंवा कुठलीही हुल्लडबाजी होता कामा नये या दृष्टिकोनातून सुद्धा पोलिसांनी तयारी केलेली आहे. श्वेता.
अगदी बरोबर सुनील, आणि आपण सगळ्याच ठिकाणचा आढावा घेतलाय की दिल्लीमध्ये काय तयारी सुरू आहे, मुंबई, पुणे आणि नागपूर या ठिकाणी. चौघांचेही धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट सुद्धा घेत राहू. त्या ठिकाणची दृश्य आम्ही पोहोचवत राहू आपल्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत. मुंबईमध्ये काय प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम आहेत, मात्र तत्पूर्वी जी दृश्य आपण पाहतोय ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल किंवा मग नवी मुंबईचं महानगरपालिका मुख्यालय असेल किंवा मग बृहन्मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय, आणि ही सगळी ऐतिहासिक या वास्तू आहेत त्या तिरंग्याच्या रंगामध्ये आज न्हावून निघाल्या. आणि आता आपण थेट जाणार आहोत नाशिकमध्ये, तिथे चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आहेत. चंदन, नाशिकमध्ये दरवर्षी काय कार्यक्रम असतात, यावर्षी काय आहेत 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं?
खरं तर प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य दिव्य अशा स्वरूपाचे सगळे कार्यक्रम आज नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. नाशिकच्या खासगी शाळा असतील किंवा महाविद्यालय असतील किंवा अगदी सार्वजनिक जेवढे किंवा प्रशासकीय जेवढ्या इमारती असतील त्या ठिकाणी देखील झेंडावंदन होणार आहे. मुख्य कार्यक्रम जो होणार आहे नाशिकमध्ये तो या ठिकाणी आज पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झेंडावंदन होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी चित्ररथ देखील असणार आहेत, परेड देखील होणार आहे आणि यासोबतच ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे त्यांना राष्ट्रपती पुरस्कार देऊन सन्मानित देखील केलं जाणार आहे. त्याची तयारी जी आहे ती जवळपास आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. वर्षभर ज्या पद्धतीनं काम जे आहे ते पोलीस प्रशासनाचे अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी करत असतात त्यांचा सन्मान खरं तर आजच्या दिवशी जे प्रमुख पाहुणे उपस्थित असतात त्यांच्या हस्ते केला जातो. गिरीश महाजन आज या ठिकाणी झेंडावंदनाला उपस्थित राहणार आहेत. थोड्या वेळामध्ये गिरीश महाजन यांचं या ठिकाणी आगमन होईल आणि त्यांच्या आगमनानंतर या ठिकाणी खरं तर त्यांच्या उपस्थितीमध्ये परेड होणार आहे आणि परेडादरम्यानच जे चित्ररथ असतील त्या चित्ररथांच्या माध्यमातून सामाजिक संदेश, मग ते पर्यावरणापूरक सामाजिक संदेश असतील, बेटी बचावचे संदेश असतील, अशा पद्धतीचे चित्ररथ जे आहेत ते या ठिकाणी दाखवले जाणार आहेत आणि एकूणच भव्य दिव्य अशा स्वरूपाचा कार्यक्रम.
बिलकुल, अगदी बिलकुल. आणि जे जे कार्यक्रम असतील त्याची नाशिकमधली दृश्य सुद्धा चंदन आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. मात्र तुर्तास सगळ्यांचे धन्यवाद. दिल्ली, मुंबई, नागपूर, नाशिक आणि त्याचबरोबर पुण्यातून जी माहिती आपल्याला दिली विनोद, त्याचबरोबर सुमित, सागर, सुनील आणि चंदन, सगळ्यांचे धन्यवाद.